उपमुख्यमंत्री श्री devendrafadnavis. अभिनंदन महाराष्ट्र! अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेली 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रात 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतसुद्धा सर्वाधिक गुंतवणूक झाली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक 19,059 कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील 10,788 कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 90,023 कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सगळ्यांच्या बेरजेपेक्षा अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेली गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये एवढी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एवढ्या एकट्या महाराष्ट्रात आहेत. यापूर्वी 2022-2023 1,18,422 कोटी कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक, 2023-24 1,25,101 कोटी गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात अधिक कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात 2014 ते 2019 या काळात सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. 2.5 वर्षात आम्ही 5 वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.